कसबे वांगी, तालुका कडेगाव येथे पहिल्यांदाच संपन्न झाला भव्य दिव्य अश्वरिंगण सोहळा. कसबे वांगी हे गाव अध्यात्मात व परमार्थात अग्रेसरच आहे, कारण या गावामध्ये वारकरी संप्रदायाची पताका खांद्यावर घेऊन वारकरी संप्रदाय वाढविणाऱ्या भाविक भक्तांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. याचीच प्रचिती श्री महायोगी गुरु गोरक्षनाथ आषाढी रथ पालखी पायदिंडी सोहळा बत्तीस शिराळा येथून येणाऱ्या दिंडी सोहळ्याचे संपन्न झालेल्या भव्य दिव्य रिंगण सोहळ्यातून अनुभवास मिळाले.
रामकृष्ण हरे. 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 रामकृष्ण हरे.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी दिंडी येणार हे कळाल्यानंतर वांगी येथील वारकऱ्यांनी वांगी गावामध्ये रिंगण सोहळा घेण्याचे आवाहन दिंडी चालक व मालक यांना केले. या मागणीला दाद देत दिंडी सोहळ्यातील चालक मालक पीरयोगी पारसनाथजी महाराज तसेच दिंडी व्यवस्थापक अवघड पीर आनंदनाथजी महाराज व सेवाधारी धनाजी मोरे, सरपंच संतोष शिरुगडेकर, जोशी वकील राजेंद्र दशवंत माने, सरपंच अमर पाटील तसेच अमर साळुंके, नानासो कदम यांनी या रिंगण सोहळ्यास परवानगी व होकार कळवला.
नियोजनाप्रमाणे रविवार दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी दिंडीचे स्वागत करण्यासाठी गावातील असणाऱ्या भगवा ध्वजस्तंभापासून ते मराठी शाळा व मेनपेठेमधून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात भव्य दिव्य रांगोळी रेखाटण्यात आली होती. दिंडीचे आगमन होताच फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. तदनंतर दिंडीचे मानाचे विणेकरी, अश्व टाळकरी, तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला, पताकाधारक यांचे पूजन वांगीचे प्रथम नागरिक लोकनियुक्त सरपंच सौ वंदना बाबासाहेब सूर्यवंशी या उभयंतांच्या हस्ते व उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांच्या उपस्थितीत करण्यात आले. नंतर मराठी शाळेमध्ये पारायण सेवक मंडळाने नियोजन केल्याप्रमाणे अगदी उत्साही वातावरणात माऊली माऊलीच्या गजर व जयघोषात रिंगण सोहळा संपन्न झाला. यावेळी महिलांनी फुगडी खेळण्याचा मनमुराद आनंद घेतला. जणू काही आपण पंढरपूरच्या वाळवंटात व विठुरायाच्या मंदिरातच आहोत. यावेळी दिंडीचे आयोजक धनाजी मोरे यांचा सन्मान वांगी गावच्या वतीने बाबासाहेब सूर्यवंशी यांच्या हस्ते करण्यात आला. रिंगण सोहळा पार पडल्यानंतर दिंडीचे मेन बाजारपेठेतून ज्ञानोबा तुकाराम गजर करत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विसावा घेण्यासाठी आल्यानंतर मंदिरात आरती करण्यात आली व दिंडीतील सर्व वारकऱ्यांना गावच्या वतीने भोजन देण्यात आले. अन्नदानाचा लाभ प्रत्येकाला मिळावा म्हणून पारायण सेवक मंडळाने गावातील प्रत्येक कुटुंबातून सुकी भाजी, भाकरी व चपाती आणावयास सांगितले होते व इतर जेवणाचा खर्च नागेश हजारे यांनी केला, तर केशव रामचंद्र जोशी, अशोक रामचंद्र मोहिते, गिरीश शशिकांत माळी, रोहित नंदकुमार मोहिते, पंजाबराव कुंभार यांनी विशेष सहकार्य केले. माजी सरपंच डॉक्टर विजय होनमाने यांच्या वतीने सुरुवातीलाच दिंडीतील सर्व वारकऱ्यांना अल्पोपहार देण्यात आला होता. भोजनानंतर दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास हा दिंडी सोहळा पुढील पायी प्रवासाकरिता मार्गस्थ झाला. यावेळी प्रत्येक वारकऱ्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा वेगळाच आनंद पाहावयास मिळत होता. जसे तुकाराम महाराज एका अभंगात सांगतात, पूर आला आनंदाचा, लाटा उसळती प्रेमाच्या, बांधू विठ्ठल सांगडी, पोहणी जाऊ पैलथिडी, अवघे जनगडी घाला उडी बाहीनो, हेतू नाही सर्वकाळ अमुप अमृताचे जळ, तुका म्हणे थोरा पुण्ये ओघ आला पंथे येणे. म्हणजेच काय तर हरिभजनाचा आनंद घेताना आनंदाचा महापूर आला आहे व या महापुरात हरिप्रेमाविषयी लाटा उसळत आहे. या विठ्ठल नामाचे सांगडी आपण आपल्या कमरेला बांधून या भवसागराच्या पलीकडे पोहून जाऊ. अरे माझ्या बाहींनो, तुम्ही सर्वजण यामध्ये उडी मारा. आता सुदिन पुन्हा पुन्हा येत नाही, त्यामुळे तुम्ही ह्या भजन नदीत आनंदाने उडी मारा. येथे अमृतरूप आनंदाचे पाणी कमी पडणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, आपल्या अनेक जन्मीची पुण्याई आहे, त्यामुळे हा भक्तिमार्गाचा ओघ आपल्याकडे आला आहे. या सोहळ्याचे नेटके आयोजन पारायण सेवक मंडळ, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ तसेच तरुण भाविक भक्त यांच्या वतीने अगदी नियोजनबद्ध करण्यात आले होते.